श्रीराम जय राम जय जय राम, राम। एकोणीस सप्टेंबर भगवंताचे होण्यानेच काळाच्या पलीकडे जाता येते आपल्या जीवनाचा सारखा विकास होतो आहे म्हणून आपण आज जिथे आहोत त्याच्या मागे काल होतो आणि आज जिथे आहोत त्याच्या पुढे उद्या आपण जाऊ हे जरी खरे तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केले तर एखाद्या वेळी उद्या मागे जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल पुढचा जन्म हा आजच्या जन्मातूनच निर्माण होतो तेव्हा आपण आज चांगले असलो तर मतीही सा गतीही या नियमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल काळ मुख्यत्व तीन प्रकारचा असतो कालचा आजचा आणि उद्याचा जो काळ होऊन गेला तो काही केले तरी परत येणार नाही म्हणून त्याची काळजी करू नये जे कोणी गेले तर आपण त्याला असे सांगतो की अरे एकदा गोष्ट होऊन गेली आता काय त्याचे आता दुःख न करणे हेच बरे हे जे तुम्ही लोकांना सांगता तसे स्वतः वागण्याचा प्रयत्न करा मागे होऊन गेल्याची विवेकाने विस्मृती पाडता येते तसेच पुढे काय होणार हे माहीत नसल्यामुळे त्याची काळजी करू नये आजचे आपले कर्तव्य आपण केल्यानंतर जे व्हायचे ते होणारच म्हणून स्वस्थ बसावे मागची आठवण करू नये किंवा गेल्याचे दुःख करू नये आणि उद्याची किंवा होणाऱ्या गोष्टीची काळजी करू नये सध्या आपल्याला कालाच्या पलीकडे जाता येत नाही आणि कालाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंत मिळणार नाही अशी अवस्था आहे जगात घडामोडी सारख्या होत आहेत आणि आपली तळमळ कायम आहे आपल्याला जी तळमळ लागते ती आपल्या अपुरेपणामुळे अपूर्णतेमुळे लागते कोणीही मनुष्य जन्माला आला की भगवंताला आनंद होतो कारण सत्य स्वरूप प्रत्येकाला कळावे अशी भगवंताची इच्छा आहे आणि हे कार्य फक्त मनुष्य जन्मामध्येच शक्य आहे यासाठी भगवंत आपल्याला समजण्यासारखं आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे याकरिताच आपल्याला भाव इच्छा तळमळ आज मनातून उत्पन्न व्हायला पाहिजे पुष्कळ चांगला स्वयंपाक केला आणि मीठ घालायचेच राहिले तर काय उपयोग भाव जर दुजा ठेवला तर भजन चांगले झाले असे कसे म्हणावे भक्ती जे नऊ मार्ग सांगितले आहेत त्यातल्या कोणत्याही एकाचेच पूर्ण भाव ठेवून परिशीलन केले तरी त्यात बाकीचे आठ येतात आपल्याला जे कळले ते आपल्या आचरणात आणावे हे खरे ऐकणे होय जो आपल्या रक्तामासात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात आणता येतो तोच खरा वेदांत होय आणि आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचे स्मरण ठेवणे हेच सर्व वेदांताचे सार आहे आजचे बोरवचन वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर पे फोनपे किंवा स्कॅन स्कान्पुर, कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद